तर त्या दोघांनाही कल्पना आहे की युद्ध करणं हे आत्मघातकी ठरेल, कारण तोपर्यंत दोन्हीही राष्ट्र पुरेशा प्रमाणामध्ये अण्वस्त्र सज्ज झाली होती. रशियाकडे अणुबॉम्ब आला होता, हायड्रोजन बॉम्ब आला होता, अमेरिकेचा तर काही प्रश्नच नाही. आणि इतकंच नव्हे तर एकमेकांना त्यांचं चॅलेंजही असायचा अशा काळामध्ये. मग हे युद्ध नको असंच त्यांचं मनातल्या मनात धोरण असायचं आणि युद्ध टाळायचा प्रयत्न करायचे. पण संघर्ष जारी होता ना दोन विचारसरणीमधला. आणि भारताच्या भूमिकेमध्ये आम्हाला युद्ध नको आहे, आम्ही अहिंसावादी देश आहोत, हे पहिल्यापासूनच अभिप्रेत आहे. म्हणजे महात्मा गांधींनी ज्या प्रकारची शिकवण दिली स्वातंत्र्य चळवळीमध्ये, त्यांच्या विचारांना फार महत्त्व होतं. त्यातनं हे आपोआप निष्पन्न होतं की आम्हाला युद्ध करायचं नाही, आम्ही युद्धखोर नाही आहोत. मग भारत आणि चीन यांच्यामधला सीमावाद हा सुद्धा त्या काळात सुरू झाला नेहरूंच्या काळामध्ये. आणि त्याचं एक कारण म्हणजे तिबेटचा प्रश्न. चीनने तिबेटवरती तावा सांगितला, तिबेटचा घास घेतला की भाजपच्या लोकांना माहिती की आपल्याला काय करायचं आहे. आणि इतर पक्ष जे आहेत ना ते गोंधळलेले आहेत, नेमकी काय भूमिका घ्यायची. नमस्कार, मी sadanandmore Maharashtra मंथनमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि सत्ता संवाद किंवा मसलं ते मसनद या आपल्या कथानकाकडे वळतो. ते कथानक अर्थात निवडणुकांचं आणि अर्थात आपल्याकडच्या लोकशाहीचा कसा विकास होत गेला किंवा होतोय याचं होतं. आणि आणखीन आपल्याला काही गोष्टी त्यातल्या पाहायच्या आहेत. तर आपल्याला जेव्हा आपण हे ऐकतो किंवा मी देखील जेव्हा बोलतो ना, तेव्हा साहजिकपणे आत्ता काय चाललेलं आहे याचं सुद्धा चित्र कुठेतरी उभं राहत असेल ना डोळ्यांपुढे. आणि मनातल्या मनात आपण तुलनाही करत असू की अरे तेव्हाची काय परिस्थिती होती, आत्ताची काय परिस्थिती आहे. आणि आत्ताची परिस्थिती असं मी जेव्हा म्हणतो ना, तेव्हा मला गेल्या 3 निवडणुका अभिप्रेत आहेत. एक 14 साली झालेली, त्याच्यानंतर दुसरी अर्थात 19 साली झाली आणि तिसरी अर्थात आत्ता नुकतीच झालेली. तर या तिन्ही निवडणुकांमध्ये आपण असं पाहतो की भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. मधल्या काळामध्ये महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर shivsena हा जो काय म्हणतात त्याला घटक होता त्या आघाडीचा, भारतीय जनता पक्षाबरोबरचा, तो बाजूला गेला आणि त्यांनी दोन काँग्रेसबरोबर हातमिळवणी करून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक सरकार स्थापन केलं. काही वर्ष ते चाललं, परंतु नंतर परत एकदा याच तीन पक्षांच्या मधले दोन पक्ष फुटले. पहिल्यांदा shivsena फुटला, आणि दुसऱ्यांदा राष्ट्रवादी congress फुटला आणि परत एकदा भाजप आणि पहिल्यांदा भाजप shivsena म्हणजे फुटलेले आणि नंतर भाजप आणि राष्ट्रवादी फुटलेले असं सरकार निर्माण झालं. आणि त्या फुटलेल्या पक्षांनाच निवडणूक आयोगाने मान्यता दिली, आपल्याला हेही माहिती आहे. तर हे मी तुम्हाला का सांगतोय की असं का घडावं असं इतरांना सुद्धा वाटलं असेल ना, म्हणजे हा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर त्याचं एक कारण आपल्याला सांगता येतं की पक्ष जेव्हा राजकीय पक्ष म्हणून काम करतो, लोकांना आवाहन करतो, आपला एक काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून सांगतो, तो कसा आम्ही राबवतो तेही सांगतो, त्यात लोकांचा कसा फायदा आहे हेही सांगण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा एक गोष्ट स्पष्ट व्हायला पाहिजे की त्याची विचारसरणी काय आहे तिच्या एक किमान स्पष्टता असली पाहिजे. हेच मी मागच्या एपिसोडमध्ये सांगत होतो की हे जे पक्ष होते भारतामधले निर्माण झालेले, काही नंतर झाले, काही वगैरे वगैरे, त्यांच्यात आयडिओलॉजीची क्लॅरिटी किती होती. मग आत्ता आपण गेल्या 3 निवडणुकांचा जर विचार केला ना तर आपल्याला असं एक चित्र दिसतं की भाजपच्या लोकांना माहिती आहे की आपल्याला काय करायचं आहे आणि इतर पक्ष जे आहेत ना ते गोंधळलेले आहेत, नेमकी काय भूमिका घ्यायची. म्हणजे जर समजा उदाहरणार्थ भारतीय जनता पक्ष समजा धर्माला प्राधान्य देत असेल समजा, तर आपली त्या धर्माबद्दलची भूमिका काय असली पाहिजे? घटनेत वगैरे काय म्हटले हा मुद्दा वेगळा, किंवा इव्हन तुमच्या पक्षाच्या मूळ याच्यामध्ये काय आहे हाही मुद्दा वेगळा. पण आत्ता या संदर्भात कमीत कमी नव्या संदर्भात आपल्याला काय भूमिका घेतली पाहिजे असा प्रश्न येतो की नाही, आणि तशी भूमिका या पक्षांना नीट स्पष्ट करता आली नाही. आता दुसरा मुद्दा, आर्थिक धोरण जे असतं ना ते आयडिओलॉजीचा फार महत्त्वाचा भाग असतो. आणि हे आपण पाहिलेलं डावा आणि उजवा हा फरक कसा निर्माण झाला त्यांच्या केवळ आर्थिक धोरणामुळे, हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण गेल्या काही वर्षामध्ये, दशकामध्ये खरं तर 20व्या शतकाच्या शेवटी शेवटी रशियाचं पतन झालं, चीनने भांडवलशाहीकडे प्रवास सुरू केला आपला, विशिष्ट प्रकारच्या भांडवलशाहीकडे, त्याला ते काही काही नाव देणार, आणि जागतिकीकरण, उदार अशा प्रकारची अर्थव्यवस्था, या सगळ्या गोष्टी, त्यामुळं जे पक्ष डावे होते त्यांना सुद्धा आपल्या धोरणाकडे वेगळ्या पद्धतीने पाहावं लागलं. म्हणजे तिथे मूलतत्ववाद चालणार नाही, काही गोष्टी आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागते, म्हणजे नेमके किती करायच्या, काय करायचं, कसं जुळवून घ्यायचं. आणि त्याच्यात बरीच भर म्हणून नवीन तंत्रज्ञान जे संगणकाधिकारित होतं, संगणकावरती आधारित होतं, नंतर त्याला आणखीन एक महत्त्वाची म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेची जोड मिळाली. तर यामुळं आपण नेमकं काय करायचं याच्याबद्दल या पक्षामध्ये संभ्रम दिसतो. मग एकमत कशाबद्दल असू शकतं की नाही नाही आपल्याला भाजप नको आहे, आणि म्हणून त्यांनी आघाड्या वगैरे करण्याचा प्रयत्न केला. त्याही आघाड्यांमध्ये बिघाडी होत गेली, काही पक्ष आघाडीत सामील नाही झाले, त्यांची वेगळीच विचारसरणी होती किंवा तो सत्ता संघर्ष सुद्धा होता, म्हणजे आघाडीत मुख्य कोण असेल इत्यादी इत्यादी गोष्टी आपण पाहिल्या. म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला निवडणुकांच्या संदर्भात करावा लागतो. हे तुम्हाला आत्ताचं मी काय सांगितलं की तुम्हाला त्याची तुलना पूर्वीच्या घटनांशी करता येईल किंवा पूर्वीच्या घटनांची तुलना या आत्ताच्या घटनांशी करता येईल, आत्ता अलीकडच्या काळातल्या निवडणुकांशी म्हणून सांगितलं मी. आता आपण परत 62 सालच्याकडं वळूयात. काय चित्र आहे आपल्याला दिसतं आणि हे चित्र आपल्याला तीन स्तरांच्या वरती पाहावं लागतं. पहिला स्तर जागतिक स्तर, ग्लोबल ज्याला म्हणतो आपण. दुसरा अर्थात भारतीय पातळीवरचा, त्याला फार तर सिनारिओ म्हणा म्हणजे, आणि तिसरा महाराष्ट्राच्या पातळीवरती काय घडत होतं. मग आता जागतिक पातळीवरती जर आपण विचार केला त्या निवडणुकांच्या संदर्भात तर काय दिसतं आपल्याला, तर तोपर्यंत आपल्याला सरळ सरळ जगाची अशी विभागणी झालेली दिसते की एक रशियाची छावणी आहे कम्युनिस्ट विचारधारेची, आणि दुसरी अर्थात भांडवलशाही विचारांची आहे, ती अर्थात अमेरिकेची आहे, म्हणजे तिचा लीडर अमेरिका आहे. याच्याबद्दल कोणाचं दुमत व्हायचं कारण नाही. आणि रशिया आणि अमेरिका यांच्यात जो संघर्ष आहे तो एक वेगळ्या प्रकारचा संघर्ष आहे. म्हणजे कुठल्या प्रकारचा, की या दोघांच्यात युद्ध होणार आहे का, तर त्या दोघांनाही कल्पना आहे की युद्ध करणं हे आत्मघातकी ठरेल, कारण तोपर्यंत दोन्ही राष्ट्र पुरेशा प्रमाणामध्ये अण्वस्त्र सज्ज झाली होती. रशियाकडे अणुबॉम्ब आला होता, हायड्रोजन बॉम्ब आला होता, अमेरिकेचा तर काही प्रश्नच नाही. आणि इतकंच नव्हे तर एकमेकांना त्यांचं चॅलेंजही असायचा अशा काळामध्ये. मग हे युद्ध नको असंच त्यांचं मनातल्या मनात धोरण असायचं आणि युद्ध टाळायचा प्रयत्न करायचे, पण संघर्ष जारी होता ना दोन विचारसरणीमधला. मग अमेरिकेच्या नेतृत्वाखाली ती नाटो नावाची संघटना स्थापन झाली होती. युरोपमधल्या त्या सगळ्या राष्ट्रांचं संरक्षण अमेरिकेच्या आश्रयाखाली झालं पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. तो आणखी वेगळा मुद्दा. म्हणजे हा ज्या प्रकारचा संघर्ष आहे त्याचं नाव त्या काळातल्या राज्यशास्त्राच्या अभ्यासकांना, आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासकांना एक वेगळा शब्द तयार करावा लागला, ज्याला नाव होतं कोल्ड वॉर, शीतयुद्ध अशा प्रकारचा तो. म्हणजे जणू काही समोरासमोर उभे आहेत सैन्य, परंतु ते युद्ध करत नाहीत. मग त्यांचा वेगळ्या मार्गाने संघर्ष चालू असतो. हा तो मुद्दा शीतयुद्धाचा आपल्याला दिसतो. आणि 62 साली ज्यावेळेला या गोष्टी घडत होत्या की नाही, त्यावेळेला रशियामध्ये क्रुश्चेव होता आणि अमेरिकेमध्ये केनेडी होते. हे चित्र आपल्याला साधारणपणे स्पष्ट दिसतं. हे आंतरराष्ट्रीय स्तरावरचं चित्र आहे. आता यामध्ये भारताची भूमिका काय आहे? भारताचे पंतप्रधान पंडित नेहरू आहेत.
आणि भारताच्या भूमिकेमध्ये आम्हाला युद्ध नको आहे, आम्ही अहिंसावादी देश आहोत, हे पहिल्यापासूनच अभिप्रेत आहे. म्हणजे महात्मा गांधींनी ज्या प्रकारची शिकवण दिली स्वातंत्र्य चळवळीमध्ये, त्यांच्या विचारांना फार महत्त्व होतं. त्यातनं हे आपोआप निष्पन्न होतं की आम्हाला युद्ध करायचं नाही, आम्ही युद्धखोर नाही आहोत. त्यामुळं याची बाजू घ्यायची की त्याची बाजू घ्यायची हा प्रश्न उद्भवत नाही, कारण दोघेही एकमेकांच्या युद्धसदृश ॲक्टिव्हिटीज करणारा सिद्ध आहेत, युद्ध येऊ शकतं. म्हणून आपण आपलं परराष्ट्रीय धोरण हे अलिप्ततावादी ठेवलं पाहिजे, हे आपल्या परराष्ट्र नीतीमध्ये आपोआप आलं. आणि परराष्ट्र खाते हे नेहरूंच्याकडेच होतं, हा मुद्दा आला. म्हणजे मग आपण रशियाच्याही बाजूचे नाही आहोत आणि अमेरिकेच्याही बाजूचे नाही आहोत. मग त्याचा दुसरा परिणाम काय? त्याचा दुसरा परिणाम असा आहे की एरवी आपण कुठल्या तरी एका गटात सामील झालो असतो तर त्या गटाच्याकडनं आपल्याला जेवढी मदत झाली असती तेवढी मदत काही आपल्याला ह्या दोघांच्याकडनं होत नव्हती, कारण आपण नक्की कोणाचेच नव्हतो. हाही एक मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे. तरी लोक तर्क करायचे की हे कोणत्या बाजूला आहेत, कोणत्या बाजूला आहेत. आणि बऱ्याच वेळा चित्र असं दिसत आहे की हा झाला कुठल्या छावणीची बाजू घ्यायची, हा झाला मुद्दा. त्यात दुसरा मुद्दा आला ना परत की यांच्याकडची अर्थव्यवस्था आणि त्यांच्याकडची अर्थव्यवस्था. एकाकडची अर्थव्यवस्था ही भांडवली आणि खुली आहे, उदारमतवादी आहे, आणि दुसऱ्याकडची अर्थव्यवस्था ही नियोजनात्मक आहे, सेंट्रल प्लॅनिंगला महत्त्व आहे, ती रशियाची. मग त्याच्यामध्ये खाजगीपणाला तितकं महत्त्व नाही जितकं अमेरिका वगैरे या देशांमध्ये होतं. मग अशा वेळेला आपण काय करायचं, तर तेव्हा नेहरूंच्या लक्षात असं आलं की आपला देश हा मागासलेला देश आहे, आपल्याला खूप प्रगती करायची आहे, विशेषतः जड उद्योग ज्याला म्हणतो आपण ते आपल्याला निर्माण करायचे आहेत खरं तर. आणि मग अशा वेळेला आपल्याला पूर्णपणे खाजगी भांडवलदारांना मोकळीक देऊन चालणार नाही. पण त्याचबरोबर मग असं करून चालेल का की रशियासारखीच पूर्ण व्यवस्था नियंत्रित पूर्णपणे, तर असंही चालणार नाही. म्हणून एका बाजूला नियंत्रित अर्थव्यवस्था, दुसऱ्या बाजूला अनियंत्रित अर्थव्यवस्था. अर्थात अनियंत्रित हा सुद्धा शब्द तितकासा खरा नाही, काही प्रमाणात तिथं नियंत्रणही असायचं, सरकारचा हस्तक्षेप असायचा, पण बाय अँड लार्ज आपण म्हणूयात की नियंत्रित आणि अनियंत्रित. तर भारताने त्याच्यामध्ये असा एक मार्ग काढला की आम्ही मध्यममार्गी लोक आहोत, मिश्र अर्थव्यवस्था. म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकीय पातळीवरती आम्ही अलिप्त आहोत, आंतरराष्ट्रीय स्तरावरती आर्थिक विचारप्रवाह जे आहेत त्यांचा जर विचार केला तर आम्ही मिश्र अर्थव्यवस्थेचे पुरस्कर्ते आहोत, अशी भूमिका पंडित नेहरूंनी घेतली. आणि एक नवस्वतंत्र देश, पहिल्यांदा स्वतंत्र झालेला आणि ज्याचा आदर्श इतर देश घेतात, इतर कोणते की ज्यांना स्वातंत्र्याची इच्छा आहे, ज्या बरेच काळ गुलामगिरीमध्ये होते पाश्चात्य राष्ट्रांच्या, अशा काळामध्ये जेव्हा आपण आलो तेव्हा आपोआपच या राष्ट्रांचं नेतृत्व नेहरूंच्याकडे आलं, म्हणजे भारताकडे आलं. त्याला नंतरच्या काळात त्याला थर्ड वर्ल्ड असं लोक म्हणू लागले. तर आपली ही भूमिका आली थर्ड वर्ल्ड. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये भारतासारखाच मागासलेला, भारताच्याच दरम्यान मागे पुढे म्हणजे 49 साली स्वतंत्र झालेला असा कोणता देश होता, तर तो होता चीन. आणि चीन हा कम्युनिस्ट विचारसरणी स्वीकारलेला देश होता. म्हणजे म्हटलं तर तो रशियाच्या छावणीमध्ये पाहिजे आणि बऱ्याच लोकांचा तसा समज पण होता. पण हे लोकांना फारसं माहीत नव्हतं, बाहेर नीट आलेलं नव्हतं. चर्चा वगैरे असायची की रशियाचं आणि चीनचं पुरेसं पटत नाही. चीनचं कम्युनिझमचं इंटरप्रिटेशन वेगळं होतं आणि रशियाचं म्हणणं काय असायचं की आम्ही मुख्य कम्युनिस्ट देश आहोत, आमच्याकडे पहिल्यांदा क्रांती झाली तेव्हा आम्ही स्वाभाविकपणे या संपूर्ण डाव्या जगाचे मुख्य आहोत आणि आम्ही जे इंटरप्रिटेशन करू मार्क्सवादाचं ते खरं इंटरप्रिटेशन आणि ते इतर राष्ट्रांनी फॉलो केलं पाहिजे. आता इतर राष्ट्र समजा भारत असेल, समजा उदाहरणार्थ, म्हणजे भारत काही कम्युनिस्ट नव्हता पण समजा भारत झाला तर भारताला ते मान्य करण्यात तशी फारशी अडचण आली नसती. का? कारण भारत आणि रशिया यांच्या सीमारेषा परस्पराला लागून नाही. ती गोष्ट चीनची नाही. चीनच्या सीमारेषा रशियाच्या सीमारेषेला भिडतात आणि मग साहजिकपणे तो जो सीमावर्ती प्रदेश आहे तो कोणाचा आहे त्याबद्दल वाद होऊ शकतात आणि ते सुरू झालेले होते. आता सैद्धांतिक पातळीवरती एक कम्युनिस्ट राष्ट्र दुसऱ्या कम्युनिस्ट राष्ट्रावरती आक्रमण करत नाही अशी एक अफवा या डाव्या मंडळींनी पसरून दिली होती. असं नाही आहे, प्रत्यक्षात जेव्हा व्यवहाराचा मुद्दा येतो तेव्हा ते होऊ शकतं. तर हा संघर्ष चालू होता, हा झाला मुद्दा. मग आता त्या चीनबरोबरच्या सीमा कोणाच्या जास्त, जसे तिकडे चीन रशियाबरोबर, इकडे भारताबरोबर. मग भारत आणि चीन यांच्यामधला सीमावाद हा सुद्धा त्या काळात सुरू झाला नेहरूंच्या काळामध्ये. आणि त्याचं एक कारण म्हणजे तिबेटचा प्रश्न. चीनने तिबेटवरती तावा सांगितला, तिबेटचा घास घेतला आणि त्यामुळे तिबेटचा जो धर्म होता बौद्ध धर्म, ज्याचे प्रमुख फार जुन्या काळापासून परंपरेचा मुद्दा येतो, त्यांना दलाई लामा म्हणायचे. त्या दलाई लामांना चीन सोडून म्हणजे तिबेट सोडून बाहेर जावं लागलं आणि ते कुठे आले, ते भारतामध्ये आले. त्यांना भारताने आश्रय दिला. म्हणजे एक लक्षात घ्या, कोणाचं चूक कोणाचं बरोबर हा नाही मुद्दा आपला. तर चीनच्या विरोधातले जे खरोखरचे देश होते की नाही, म्हणजे ज्यांचं पटण्यासारखंच नव्हतं, म्हणजे जे कम्युनिझमच्याच विरोधी होते, म्हणजे अमेरिका उदाहरणार्थ, इंग्लंड, फ्रान्स, जे काय असतील ते, त्यांनी दलाई लामाला आश्रय देणं हे अगदी सहज सपाटून जाण्यासारखं होतं, म्हणजे समजून घेण्यासारखं होतं. पण भारत तर एका बाजूला चीन मित्र म्हणवतो, भारत काय तसा त्याही अर्थाने कम्युनिझमचा विरोधक नाही जसे हे देश होते. मग अशा परिस्थितीमध्ये भारतानं दलाई लामाला आश्रय देणं, त्याच्यासाठी धर्मशाळेमध्ये, मग धर्मशाळाचं गाव आहे तिथे एक वेगळी निर्माण करणं स्पेस, ही गोष्ट काही लोकांना मानवण्यासारखी नव्हती. तर चीनला तर नव्हतीच नव्हती. म्हणून चीननं म्हणजे अशी गोष्ट त्याच्या आधीपासूनच चीनने भारताबरोबर सीमारेषाचा वाद उकरून काढला. आणि तो कसा उकरला की ती जी रेषा होती दोन देशांच्या मधली, ती रेषा आपल्यावरती ब्रिटिशांचं राज्य असताना आणि चीनमध्ये अर्थात पारंपरिक व्यवस्था असताना निर्माण झालेली होती. आणि ज्याने निर्माण केली ती त्याचं नाव मॅकमोहन, तर तिला मॅकमोहन रेषा असं नाव होतं. तर भारताची काही त्या रेषेबद्दल तक्रार नव्हती, पण चीनचं म्हणणं होतं की नाही, ती त्या परकीय लोकांनी सीमारेषा ठरवली, आपली सीमारेषा आपण ठरवली पाहिजे. पण हे त्यांचं म्हणणं नुसतं सैद्धांतिक नव्हतं आणि इनोसंट नव्हतंच नव्हतं. त्यांना भारताचा काही भाग आपला आहे, आमचा आहे असा दावा करायचा होता आणि त्यासाठी ते त्याला नकार देत होते आणि वाटाघाटे वगैरे करू म्हणत होते त्या रेषेच्याबद्दल वगैरे. भारताला हे मान्य नव्हतं. तरी चर्चा सुरू झाली. दरम्यानच्या काळात काय झालं माहिती आहे का, की बांडुंग नावाच्या ठिकाणी एक परिषद भरली की ज्या परिषदेमध्ये चीनचे लोक आलेले होते. चौ एन लाय नावाचे तेव्हा त्यांचे पंतप्रधान होते. माओ सेतुंग हा माओ झेडुंग नंतर आपण त्याचा उच्चार बदलला, तो तर सर्व राष्ट्रप्रमुख होता. आणि त्याच्यामध्ये हे अलिप्ततावादी देशांचा एक वेगळा गट निर्माण व्हायचं ठरवलं. एक पंचशील नावाची कल्पना नेहरूंनी पुढे आणली की जी त्या अलिप्ततावादी लोकांच्या सगळ्यांना मान्य होईल अशा प्रकारची, आणि ज्या विचारांच्यावरती अर्थात बौद्ध विचारांचा प्रभाव होता, गांधींच्याही असणारच. हा तो झाला मुद्दा. म्हणजे नेहरूंनी एक तिसरी आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आता चीनसुद्धा भारता इतकाच किंवा भारतापेक्षा मोठा आकाराने असलेला देश, भारता इतकाच प्रचंड इतिहास असणारा देश, भारतासारखाच नव्याने स्वतंत्र झालेला देश, आणि त्यामुळं त्यालाही असं वाटणं स्वाभाविक होतं की आपणच लीडर झालं पाहिजे या नवीन तिसऱ्या जगाचं जर केलं तर. पण त्याला एक तात्विक अडसर होता, कारण चीनने अगोदर कम्युनिझमचा स्वीकार केलेला होता आणि हे बाकीचे जे लोक होते भारतासह इतर तिसऱ्या जगात मोडणारे, त्यांच्यातल्या अनेकांना कम्युनिझम मान्य नव्हता. म्हणून ते चीनला आपणहून देतील नेतृत्व हे शक्य नव्हतं, म्हणून ते आपोआप भारतातच येणार होतं. आणि तेव्हापासून चीन हा भारताला आपला प्रतिस्पर्धी मानायला लागला. आणि चौ एन लाय भारतामध्ये आले, त्यांचा दौरा वगैरे झाला, भारतात तो गाजला, हे माहिती आपल्याला. आणि नेहरूंनी त्याच्यावरती जरा वाजवीपेक्षा जास्त विश्वास ठेवला. नव्हता ठेवायला पाहिजे, गोष्ट खरी आहे, पण ठेवला खरा. आणि ते आक्रमण नाही करणार असं त्यांना वाटत राहिलं. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो की चीन, रशिया, भारत, अमेरिका यांचे परस्पर संबंध हा कळीचा मुद्दा आहे आणि त्याचा विचार आपण पुढच्या आपल्या एपिसोडमध्ये करूयात. राजकारणामध्ये शत्रू मित्र विवेक ही एक अवघड गोष्ट आहे. ज्यांच्या विचारांबरोबर आपलं साम्य आहे ते आपले मित्र, हे फार ढोबळ झालं, तसं प्रत्यक्षात होत नाही, कारण ते साम्य किती आहे हा मुद्दा असतो. ते नको नसलेलं बरं असं लोकांना कधी कधी वाटतं. उदाहरण तुम्हाला सांगतो, समाजवादी पक्षाला मार्क्सचा विचार बऱ्याच प्रमाणात मान्य आहे, पण तरीसुद्धा कम्युनिस्ट पक्ष आणि प्रजा समाजवादी पक्ष यांचं नाही जमलं कधी. उलट ते एकमेकांच्याकडं काय म्हणत त्याला छुपे शत्रू म्हणून पाहायला लागले. म्हणून तर जेव्हा केरळमध्ये कम्युनिस्टांचं मंत्रिमंडळ आलं तेव्हा ते पाडण्यासाठी congress सरकारला प्रजा समाजवादी पक्षाच्या लोकांनी मदत केली.